नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचे कॅलेंडर कोणत्या घरामध्ये कोणत्या दिशेला लावावे व जुने दोन हजार तेवीस कॅलेंडरचे काय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कॅलेंडर यामध्ये आपण पूर्ण वर्षाचे सार असते, तसेच विविध व ऋतू, सण, व्रत वैकल्य, तसेच विविध समारंभ असतात किंवा विविध प्रकारचे जे माहिती किंवा सण इत्यादीबद्दलची माहिती ही कॅलेंडरमध्ये असते, हे सर्वांना माहितीच आहे. आपण नवीन दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचे कॅलेंडर कॅलेंडर आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये वास्तूच्या प पूर्व, पश्चिम, उत्तर या भिंतीवरती किंवा या दिशेला आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाचे कॅलेंडर लावावे. म्हणजे जे पूर्व दिशा आहे, पूर्व दिशा ही तुम्हाला माहितच आहे की सूर्याची म्हणजे इंद्राची भरभराटीची दिशा आहे. तसेच जी उत्तर दिशा आहे धन समृद्धी कुबेराची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये नवीन वर्षाचे कॅलेंडर हे पूर्व, पश्चिम, उत्तर या दिशेच्या या दिशेच्या भिंतीवरती कॅलेंडर लावावे. तसेच आपण आपल्या घरामध्ये कधीही दक्षिण दिशेच्या भिंतीवरती कॅ नवीन वर्षाचे कॅलेंडर कधीही लावू नये, कारण दक्षिण दिशा ही मृत्यूची, यमाची म्हणजे नाही, दक्षिण दिशा ही नकारात्मक दिशा मानली गेली आहे. त्यामुळे आरोग्याच्या समस्या, आर्थिक समस्या, मानसिक समस्या निर्माण होतात, हे सर्वांना माहीतच आहे. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तू म्हणजे जे जुन्या वर्षाचे कॅलेंडर असते, म्हणजे आपण पाहतो की दोन हजार तेवीस या जुन्या वर्षाचे कॅलेंडर जर आपण हे जुन्या वर्षाचे कॅलेंडर आपण हे रद्दीत देखील देऊ शकता किंवा फेकून देऊ शकता किंवा हे जुन्या वर्षाचे कॅलेंडर आपण विसर्जित देखील करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की दोन हजार चोवीस नवीन वर्षाचे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे व जुन्या कॅलेंडरचे काय करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.